नमस्कार विद्यार्थ्यांनो, Indira Marathi Classesमध्ये आपलं स्वागत आहे. आपण शब्दांच्या जाती हे बघत आहोत. काल आपण शब्दांच्या जातीमधील नाम हे पाहिलेले आहे. नामा नामाचे आपण काल प्रकार पाहिलेले आहेत, सामान्य नाम, भाववाचक नाम आणि विशेष नाम. तर आज आपण शब्दांच्या जाती यातला दुसरा भाग बघणार आहोत, तो म्हणजे सर्वनाम. मग सर्वनाम कशाला म्हणायचं? सर्वनाम कशाला म्हणायचं? तर सर्वनामालाच आपण प्रोनाऊन असंही म्हणतो. पण सर्वनाम कशाला म्हणायचं? तर नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असं म्हटलं जातं. नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. आता उदाहरणार्थ, मीना हुशार मुलगी, मीना रोज शाळेत जाते, मीना अभ्यास करते. आता आपण प्रत्येक वेळेस म्हणणार आहे का मीना हुशार आहे, मीना शाळेत जाते, मीना अभ्यास करते? तर आपण काय म्हणणार आहे याऐवजी, मीना हुशार मुलगी आहे, ती शाळेत जाते, तिला ती अभ्यास करते. म्हणजेच इथं काय आलंय, आपण काय वापरतो? उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ मीना हुशार मुलगी आहे. आता आपण इथं परत मीना वापरणार आहे का? तर नाही. ती रोज शाळेत जाते. हे ती कुणाबद्दल आले विद्यार्थ्यांनो? मीनाबद्दल. म्हणजे सर्वनाम काय आलंय? ती. म्हणजेच तो, ती, त्यांना, त्यांच्या हे काय आहेत? तो, ती, त्यांना, त्यांच्या हे काय आहेत? नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हटलं जातं. मग तो येतो, ती येते, त्यांना येतं, त्यांच्या येतं. आलं विद्यार्थ्यांना लक्षात? म्हणजे नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणत असतो? सर्वनाम. आता उदाहरणार्थ बघूयात आपण.
तुला नवीन दप्तर आणले. आता इथं कोणाचं नाव आहे का नाही? इथं काय आहे? तुला आहे. मग हे तुला हे काय झालंय? सर्वनाम. त्याचा फोटो छान येतो. आता इथं सर्वनाम काय झाले? त्याचा. आपण सगळे पतंग उडवू. आता इथं सर्वनाम काय आले विद्यार्थ्यांनो? आपण. त्याचे घर खूप सुंदर आहे. म्हणजे इथं काय आले? त्यांचे. मी त्यांना अभ्यास करायला सांगितला. आता इथं कोणतं सर्वनाम आहे? त्यांना. म्हणजेच या प्रकारचे आपण इथं नाव घेतले का कुणाचं विद्यार्थ्यांना? नाही. तर इथं काय दिलेलं आहे आपल्याला? सगळं सर्वनाम दिसले. म्हणजेच नामाबद्दल येणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? सर्वनाम असं म्हटलं जातं. लक्षात आलं विद्यार्थ्यांनो? सर्वनाम म्हणजे काय? तर नामाविषयी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. अंबिका रोज शाळेत जाते. अंबिकाला अभ्यास करायला आवडतो. आता इथं लक्षात घ्या, इथे एकदाच येणार आहे. अंबिका रोज शाळेत जाते. तिला, कोणाला आता? अंबिकाला. तिला अभ्यास करायला आवडतो. आता इथं काय आले? तिला. हे काय झालेलं आहे? सर्वनाम आलेलं आहे. अशा प्रकारे आज आपण सर्वनाम याविषयी अभ्यास केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.